रस्ता होऊ देणार नाही म्हणजे होऊ देणार नाही. रस्ता बंद म्हणजे बंद, रस्ता बंद, रस्ता बंद.
हा जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बारा गावातील नांदेड तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. मागील तीन वर्षापासून जेव्हापासून नोटिफिकेशन निघालं तेव्हापासून आम्ही या शेतकरी सर्व शेतकरी बाधित शेतकरी वेगवेगळ्या मागण्या घेऊन शासनाकडे अ, गेलोत, परंतु शासनाने आमची एकही मान्य आतापर्यंत मान्य केलेली नाही. आमच्या ह्या जमिनी ज्या आहेत ते महानगरपालिकेला लागून आहे, तिथून दोनशे फुटावरती महानगरपालिका आहे अ, आणि रिंग रोडच्या आतमधला हा रस्ता आहे आणि या ठिकाणी बाजारभाव जवळपास ती पाच कोटी चार कोटी रुपये असताना आम्हाला शासन या ठिकाणी चार लाख पाच लाख रुपये प्रति एकर देत आहे. सर्व कमांड एरियामधल्या जमिनी आहेत, विष्णुपुरी प्रकल्पाच्या बागायती शेती आहेत, कमर्शियल या ठिकाणी एम I D C पुढे आहे. अशा असताना सुद्धा या जमिनीचं ब-, बाजार मूल्य अतिशय उच्च असताना सुद्धा शासन आमच्या कुठल्याही मागण्या मान्य धरण्याची जे काही कायद्यामध्ये तरतूद आहे, कायद्याच्या तरतूद न वापरता चुकीच्या पद्धतीने अवॉर्ड पास करून शासनानं आमची फसवणूक केलेली आहे. शेतकऱ्यावर जबरदस्तीनं आज या ठिकाणी काम सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी बारा गावातील बाधित शेतकऱ्याने तो हाणून पाडून आज हे काम बंद पडलेलं आहे. इथून पुढे आम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत काम होऊ देणार नाही. भले आमचा जीव गेला तरी, आमच्यावर बुलडोजर फिरलं तरी आम्हाला काय हरकत नाही, आम्ही त्याची आहुती द्यायला तयार आहोत.